लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
अबे साले.
हेलो.
हाँ हेलो, वो पर्सनल से लोन देते हैं, त्याच हाफिसा में फोन लागे है का?
जी हाँ सर, पर्सनल लोन के ऑफिस में ही फ़ोन लगा है, बोलिए सर.
हाँ, तो मग हमरा का घेने का था, लोन घेने का था हमरा का, मरना की गरज है हमरा का लोन की.
ओके, मिल जाएगा सर. कितना लोन चाहिए था आपको?
तुम कितना दे सकते हैं हमरा का लोन?
ऐसे तो नहीं बोल सकते सर, हमें आपका सिविल देखना पड़ेगा.
तुम हमरा का सिविल देखो, हमरा का बिविल देखो, वावर देखो, गाव देखो, सगळा घरदार, पाहुणे रावळे, लेकरं बाळ, नातू परतुंड सगळं देखो, पण तुम हमरा का लोन देऊन टाको.
ठीक है, पर आपको कितना लोन चाहिए, एक बार अमाउंट तो बताइए सर.
अमाऊंट नहीं सांग सकते मैं. तुम काय करो, तुमऱ्या का हापिसा में फापिसा में गोदाऊन फादाऊन में जेवढेशे बी लोन ना शिंगाना पैसे सगळे दाबू दाबूशे भरो पोत्या में, आणि मी गाडी पाठीते आहे, गाडीमध्ये शे टाकून शे दो. न शिंगा तुमऱ्याकडे पोरं तर हमऱ्याकडून शे पोरं धाडते आहे, त्यांच्याकडून शे टाकून शे घेऊ आणि लगेच पाठवून शे दो इकडं, लगेच पाठवून शे दो, लगेच असा टाइमच नाही हमऱ्या का पास, तुम लगेच पाठवून शे दो. हा.
सर, आपके नाम पर कितनी प्रॉपर्टी है? आपके नाम पर कुछ खेती है क्या? कितनी खेती है सर आपकी?
शेत हमऱ्या का? अरे बाबा, तुमऱ्या का डोळे को दिसिंगा नाही, एवढा लांब पर्यंत है वावर हमऱ्या का. हा, मरणा की प्रॉपर्टी करून शे ठेवे आहे मी इथं, आणि तुम हमऱ्या का वावर विचार रहे है का? हाँ, चार गाव के लोग मोजने को लाग्या था हमरा का वावर किती है. वो नांगरून से गया ना ट्रॅक्टर, तो त्याला को पैसे देने का था, तर मग चार गाव के लोक लाग्या इकडं मोजने को हमरा का वावर, मरण्या का वावर है ना, मोजने को लाग्या तो मग थकून से गया ना, चार गाव के लोक थकून से गया, तर मग वो तरी भी मिळणे लाग्या हमऱ्या का वावर किती है. आणि तुमऱ्या का कसं सांगणे का आता हमऱ्या का नाही वावर तुमऱ्या का किती है तर? हाँ, वो शाहजहान राहून से गया है हमऱ्या का वावर में, मुमताज फिरती थी इकडून शे, तुरी क्या शेंगा खात फिरती थी मुमताज, त्यांच्या का काळापासून शे जमीन सांभाळून शे ठेवे आहे मी, आणि तुम हमरा को विचार रहे का? अरे बाबा, तवापासून शे जमीन आहे, अजून बी माहित नाही हमरा का जमीन किती येतं. हा.
सर, आपको पक्का लोन चाहिए ना?
हा, मग लोन चाहिए हमरा का, लोनसाठीच फोन लावे आहे. काय शहाजहान आणि मुमताजची प्रेमाची कहाणी तुमऱ्या का सांगून शे देणे को थोडी फोन लावे आहे, लोनच पाहिजे.
आपको किस चीज़ के लिए, मतलब आपको किस लिए लोन चाहिए सर?
हो, हमारा पर्सनल लोन घ्यायचा है आणि पर्सनलच काम करने का है हमऱ्या का.
अच्छा.
तो आता सांगने का नहीं था कोणा को, पण मी तुमऱ्या को सांगते आहे, तुम हमऱ्या का लहान क्या मोठ्या का चुलत मावस भावा क्या सारख्या लागते आहे हमऱ्या का, पण तुमऱ्या को सांगते, तुम कोणा को सांगणे का नाही, कोणा को सांगणे का नाही. आणि कोणा को सांग्या तर मग लिंबा क्या झाडा को उलटा बांधून शे ठेवेंगा तुमऱ्या को. मग मी पाहेंगा नाही कोणता साहेब आहे काय आहे तर. हा, मी मरणाचा अगोदर माणूस आहे, तुमऱ्या को सांगते आहे, कोणा को सांगणे का नाही आओ.
जी ठीक है सर, नहीं बताएंगे किसी को.
हाँ, वो कशा है ना, मरना का पाऊस पड़ रहा है, मरना का मौसम मस्ताना गरज नसताना पाऊस पड़ रहा है, मरना का पाऊस पड़ रहा है. तो वो पाऊस बंद करने का मशीन घेने का है हमऱ्या का. पाऊसच बंद करून शे टाकते आहे, अशी मशीनच घेऊन शे येते आहे मी. तो वो मशीन में दुसऱ्या देशाच्या माणसाको फोन लावून शे ठेवे आहे. वो म्हणे आहे की मधुकर दादा तुमऱ्या को मशीन पाठवून शे देते है, पर उसका बजट है जास्त. तर मग मैं विचार करा तुमऱ्याकडून शेच पैसे घेणे का. तुमऱ्या का बयाने त्या दिवशी को फोन किया था की तुमऱ्या का पर्सनल लोनची गरज असेल तो हमऱ्या का कधी बी फोन करून शे टाको. जस काय 24 घंटे राहत आहे तुमऱ्या का ऑफिस का शटर अशा उघड्याच असते आहे, जस काय 24 घंटे फोन लाव. तर मग आता मी दिवसाच फोन लावे आहे तुमऱ्या को, तुम लोन देऊन शे टाको, हमऱ्या का वो पाऊस बंद करने का मशीन घेने का है. कापसा का कलर मारू मी तुमऱ्या का?
कपास जी नहीं सर.
अरे बाबा, कापसा का कलर ढवळा असते आहे, पांढरा असते आहे.
अच्छा, वाइट कलर का होता है.
कापसा का कलर असते आहे ढवळ्या. आणि एवढा पाऊस पडे आहे रे दादा, एवढा पाऊस पडे आहे की ढवळ्या कापसा का कलर काळ्या होऊन शे गया आहे. सांगो सांगो आता बरं आहे का पावसा को? पावसाने बी सोडून शी दिया है, जनाची मनाची न कोणाचीच नाही रहा उसको. वो पाऊस भी मरना का पड रहा है, तशी पावसा की भी काही गलती नहीं है. ये लोक भी जनता भी मरना की उरफाटी तिरफाटी वाग रहे हैं ना वो. ज्या दिवसा में लग्न नाही लागते त्या दिवसा में लग्न लाव रहे आहे, ज्या दिवसा में लेकरं नाही होते त्या दिवसा में लेकरं हो रहे आहे. हा, कोणा को नाते गोते नाही कर रहे हैं आणि पोरी बी उलट्या फुलट्या गोष्टी कर रहे हैं, पोरं बी उलट्या फुलट्या गोष्टी कर रहे हैं. पोरा पोरी को जाऊ दो, इथं शाण्या सुरत्या को बी लाज नाही रहा, जरशी की बी सोडून शे दिया आहे, असं पाणी में वाहून शे दिया आहे डायरेक्ट. हा, असे वाग रहे आहे लोक. मग पावसा की क्या गलती है, पण हमरा का काळजी है, हमरा का मरना का काळजी है. तुमऱ्या को मालूम है या जगा में सगळ्यात जास्त टेन्शन कोणा को है?
जी नहीं सर.
जी नाही सर. अरे बाबा, ह्या जगामध्ये सगळ्यात जास्त टेन्शन फक्त हमऱ्या का दोन माणसं को है. एक म्हणजे नरेंद्र मोदी, हमऱ्या का देशा का पंतप्रधान, आणि दुसरा म्हणजे मी Madhukar Edake, सामान्य माणूस. हमरा का एवढा टेन्शन आहे, एवढा टेन्शन आहे की नरेंद्र मोदी बी कदरून से गया पावसाको. मग हमनेच विचार करा बाबा, सगळेच कदरून से जाएगा तो मग हमऱ्या काच काहीतरी करण्यासे पडेगा ना. मग विचार करे है की मी मशीन घेऊन शे आएगा, तुमऱ्या का लोन घेऊन शे त्यांना को पैसे देंगा, मशीन घेऊन शे आएगा, एका झटक्यामेच पाऊस बंद पडून शे टाकेंगे.
ठीक है सर, आपका सिविल तो ठीक है. आप हमें बताइए सर कि आपका कौन सी बैंक में खाता है?
खाता बँकी में? अरे बँकी में नहीं खाता हो मैं. बँकी में गंज निर्मळ चिरमळ राहते पण तिथं नाही खाता मी. मी घरीच खाता आहे आणि घरीच राहत आहे आपलं आबाद आबाद. घरीच राहत आहे आणि घरीच खाता आहे आणि घरीच पेत आहे आणि घरीच स्वतः आहे. बँकेत नाही खाता.
आपका किसी बैंक में खाता नहीं है तो सर आपका अमाउंट कैसे भेजने का?
कसा भेजणे का म्हणजे? अरे तुम टेम्पो में धाडूनशी देव ना हो पैसे. जेवढे आशिंगा तेवढे टेम्पो में नाही बसिंगा क्या? 8 चाका क्या टायरा में शे टाकून दो. मग आगन गाडी पाठी द्याय का? मैं घेऊन शे आया आहे परत इसको आगन गाडी. आमच्याकडे आगन गाडी आहे.
जी सर.
अरे काय जी सर? अरे हमरा का काय लहान माणूस समज रहे आहे का काय? मरना की लंबी लाट आगन गाडी आहे हमऱ्या को. इथून तुमऱ्या का हापीशीत की येईंगा अशी जर लाव्या दोन बार अशी तर.
सर वो सब ठीक है, लेकिन आपको अमाउंट भेजने के लिए आपका कोई खाता तो होना चाहिए ना सर. खाता चाहिए सर.
खाता?
जी सर.
वो खात्या का जाऊ दे हो, तुम पैसे पाठवून शे देव.
पैसे भेजने के लिए ही बोल रहा हूँ सर. मैं हिंदी में बोल रहा हूँ सर, फिर भी आप समझ नहीं पा रहे हो. मैं अगर इंग्लिश में कुछ बोलूँगा तो आप कुछ भी समझ नहीं पाओगे.
इंग्लिश इंग्लिश तुम आता हमरा का इंग्लिश में बोलने कडून से चॅलेंज कर रहे हैं का? हाँ हाँ, you are talking to me फक्त English, only English to English bowling and not दुसरी तिसरी भाषा यूज करिंग. अँड मला बोलते वेळी नुसती talking to English you bowling.
क्या बोलिंग सर, क्या बोल रहे हो आप खुद भी समझ रहे हो?
क्या बोलिंग तुमरा को not करिंग. My is very शिकिंग दादा, व्हेरी शिकिंग. हमरा को काही कमी समजिंग का? You R तो हमरा को चिल्लरच समजिंग, पण हमरा को चिल्लर ना समजिंग. हम मरना का शिकिंग, शाळा कमी पडिंग, एवढं शिकिंग शाळाच नाही राहींग पुढं, शाळाच नाही राहींग. सगळ्या डिग्र्या मी एकटा घेईन आणि हमऱ्या का डिग्री का पॅसेज रिकामाच राहींग. अनलिमिटेड शिकिंग ना, अनलिमिटेडच्या बी पलीकडे शिकिंग. त्याच्यामुळं हमऱ्या का डिग्री का जागा वो रिकामेच राहींग. आणि you not my challenge to talk English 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 to me talk. इथून तिथून इंग्लिश, डबल तिथून इथून इंग्लिश. I am नुसतं इंग्लिशच इंग्लिश, खाईंग बी इंग्लिश, पाणी बी इंग्लिश आणि बोलिंग बी English. You to not my बराबरी हो, you not my बराबरी टू इन इंग्लिश ठेविंग not बराबरी करिंग टू my English दादा, नॉट बराबरी करिंग.